हजारोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना. हिंगोली जिल्ह्यातील सकल मराठा समाज बांधव मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी अंतरवाली सराटीच्या दिशेने रात्रीपासून रवाना होत आहेत. असंख्य मराठा बांधव आज सकाळपासूनच वसमत, परभणी, हिंगोली, औंढा परभणी या मार्गे जात आहेत. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं असं म्हणत हिंगोली जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने मराठा बांधव अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी निघाले आहेत.
नाव रामकृष्ण गंगाराम कदम, राहणार देगाव कुराडा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. येथून आम्ही मनोज दादाला सपोर्ट करण्यासाठी मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही देगाव कुराडा ते मुंबईला निघालेलो आहोत. आमच्या इथल्या जवळजवळ 10 गाड्या मुंबईला रवाना झालेल्या आहेत. पिकअप काही, छोटा हाती काही आणि काही प्रायव्हेट गाड्या, अशा मिळून 10 गाड्या आमच्या फुल भरून दादाला सपोर्ट करण्यासाठी मुंबईला निघालेल्या आहेत.
नेमक्या प्रामुख्याने काय मागण्या असणार?
आमची सर्वात प्रामुख्यानं मागणी एकच आहे, मराठा समाजाला ओबीसीतून, सरसगट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजे. कोर्टानं आंदोलन स्थगित करा म्हणून कोठेही म्हणलं नाही. कोर्टानं फक्त सांगितलं की बा आझाद मैदानाव्यतिरिक्त दुसरं कोणतं तरी मैदान उपलब्ध करून द्या आणि आंदोलन रोखता येत नाही म्हणून कोर्टानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आंदोलन कोणीही रोखविलं नाही, आंदोलन चालू आहे. फक्त कोर्ट म्हणाले जे गर्दी होईल, हे होईल, आझाद मैदानावर पूर्ण येण्यापेक्षा बाजूला सरकारला विनंती केली की बाजूला यायला कुठंतरी जागा द्या म्हणून कोर्टानं सांगितलं. मात्र आरक्षण स्थगित करा म्हणून असं कुठेही कोणताही कोर्ट म्हणला नाही.
मी माणिकराव सावंत, सकल मराठा समाज, बोरी सावंत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आदरणीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी चलो मुंबईची हाक दिलेली आहे, त्या मुंबईच्या अभूतपूर्व अशा लढ्याला मनोजदादाचे हात बळकट करण्यासाठी, मनोजदादांना साथ देण्यासाठी आम्ही सकल मराठा समाज बांधव बोरी सावंत या ठिकाणाहून चाललो आहोत. आमच्या बोरी सावंत गावातून जवळपास एक 101 मराठा सेवक आहेत की जे या आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं मिळालं पाहिजे आणि आमचं सरकारला सांगणं आहे की आम्ही मुंबईला येईपर्यंत सरकारनं काहीतरी हालचाली कराव्यात व जी मागच्या आंदोलनाच्या वेळेस मनोजदादाला जो शब्द दिलेला होता की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण ही आमची मागणी पूर्ण करावी, असा आम्ही तुमच्या मार्फत सरकारला संदेश देऊ इच्छितो.
सकल मराठा बोरी सावंत इथून जात आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझं नाव गोरखनाथ सावंत आहे. आता आमच्या गावातून कमीत कमी 20-25 गाड्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करत आहेत. माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या विचारावर आणि या आंदोलनाच्या लढ्यामध्ये संपूर्ण हिंगोली जिल्हा त्यांच्या पाठीमागं सक्षमपणे उभा आहे. आमच्या ज्या मागण्या मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारला दिल्या आहेत, त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही मुंबईतून वापस येणार नाहीत. सरकारला आमची कळकळीची विनंती आहे, हे आंदोलन संविधानिक मार्गाने आहे. सरकारनं कोणतंही आंदोलन दडपण्याची किंवा दिशाभूल करण्याचं काम मराठा समाजाचं करू नये, नाहीतर याचे परिणाम सरकारला येणाऱ्या काळामध्ये भोगावे लागतील.
बाबाराव मुंदाई साळवे, आंतरवाली सराटी ते मुंबई आरक्षणासाठी रांजोण्यावर निघालो आम्ही.
बरं बरं काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या काय?
मागण्या म्हणजे आमच्या मागण्या आहेत की सगळे सगळे आम्हाला सरसकट आरक्षण पाहिजे. हां, ओबीसी आम्हाला दुसरं काही बाकी नाही.
एकंदरीत गावातून किती नागरिक आहेत?
आमच्या गावातून 500 ते 600 लोक आहेत.
बरं बरं बरं.
हां.
नाव विशाल भगवानराव बेडकर आहे. आम्ही सर्वजण 8 जण आहोत, जवळा बाजार इथून निघालेलो आहोत. जरांगे पाटील यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही आज जरांगे पाटलाच्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी जवळा बाजार इथून निघालेलो आहे.
काय नेमक्या प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत की संपूर्ण मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत, कुणबी नोंदी देण्यात याव्यात. त्यानंतर हैदराबाद सातारा गॅझेट लागू करण्यात यावं. मराठा बांधवावर झालेले सर्व जे गुन्हे आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावेत, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आपल्या परिसरातून जवळपास 40 खेडे आहेत. 40 खेड्यातून प्रत्येक खेड्यातून 4-4 5-5 वाहनं म्हणली तर जवळपास एका एका खेड्यातून जवळपास 100 माणसं निघालेली आहेत. आता हा प्रवास इथून आम्ही अंतरवाली सराटी इथे जाणार आहोत. अंतरवाली सराटी इथून साष्ट पिंपळगाव, साष्ट पिंपळगाववरून पैठण, पैठणवरून नंतर जुन्नर शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान, जन्मभूमी या ठिकाणी आमचा मुक्काम राहणार आहे. आणि तिथून पुढे मग नंतर मुंबई आझाद मैदान.